केवळ सर न म्हटल्याने डिलेव्हरी बॉयला बेदम मारहाण, अश्लील शिव्यांची कॉलवरून लाखोळी. आर्णीच्या वादग्रस्त ठाणेदाराचा प्रताप. आर्णी मोबाईलवरून संभाषण करताना केवळ सर न म्हटल्याच्या कारणावरून एका डिलेव्हरी बॉयला अश्लीलतेचा कळस असलेली शिव्यांची लाखोळी वाहण्यात आली. एवढेच नव्हे तर दमदाटी करीत त्याचा पत्ता विचारण्यात आला. शिवाय तो कार्यरत असलेल्या प्रतिष्ठानात जात त्या डिलेव्हरी बॉयला बेदम मारहाण करण्यात आली. भाईगिरीलाही लाजवेल असे हे कृत्य येथील वादग्रस्त ठाणेदाराने केले. हा प्रकार उजेडात आल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याविरुद्ध जनक्षोभ वाढत आहे. धिरज गेडाम रा. आर्णी असे मारहाण झालेल्या डिलेव्हरी बॉयचे नाव आहे. तो शहरातील सनराईज लॉजिस्टिक कंपनी नामक प्रतिष्ठानात कुरिअर आणि पार्सल पोहोचविण्याचे काम करतो. त्यासाठी त्याला प्रति कुरिअर 10 रुपये मिळकत होते. नेहमीप्रमाणे तो त्याच्या प्रतिष्ठानात बसून ज्यांचे कुरिअर आले आहेत त्यांना कॉल करीत होता. असेच एका कुरिअरवर केशव ठाकरे असे नाव आणि मोबाईल क्रमांक नमूद होता. तेव्हा त्या मोबाईलवर कॉल करीत धीरजने केशव ठाकरे बोलता का, अशी विचारणा केली.
नमस्कार, माझं नाव धिरज गेडाम आहे. मी सध्या सनराईज लॉजिस्टिकमध्ये इथे पार्ट टाईम जॉब करत आहे. तरी माझं शिक्षण कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग झालेलं आहे. तरी मी अजून प्रॉपर म्हणजे सुशिक्षित बेरोजगार असल्यामुळे पार्ट टाईम जॉब करत आहे. तर माझं काम सनराईज लॉजिस्टिकवर पार्सल कस्टमरपर्यंत डिलिव्हर करणे आहे. त्यामुळे माझं काम असं आहे की कस्टमर जे ऑर्डर करतात पार्सल, त्यांचं जे नाव असतात ते त्यांच्या आम्हाला कन्फर्म करावं लागतं. कधी कधी असं पण होतं की पार्सल ऑर्डर करणारा दुसरा व्यक्ती असतो आणि पार्सलचा ओनर दुसरा असतो. त्यामुळे कधी कधी आम्ही कस्टमरला जरी असं जरी विचारलं तुमचं पार्सल आहे, ते आम्हाला कधी कधी असं म्हणतात की हे आमचं पार्सल नाही आहे, कारण की ते दुसऱ्याच्या नावाने ऑर्डर करतात. त्यामुळे आम्हाला पार्सल कधी कधी नाव विचारून कन्फर्म करावं लागतं की जे पार्सलवर नाव आहे. तर अशाच प्रकारे माझ्यासोबत एक इन्सिडेंट घडलेला आहे का केशव ठाकरे नावाने पार्सल आलेले. तर नेहमीप्रमाणे आम्ही बस कस्टमरला कॉल करून कन्फर्म करत असतो की हे हे तुमच्या नावाचं पार्सल आहे. ते आमचं कामच आहे कन्फर्मेशन करणं. तर मी असंच कस्टमरला विचारल्यावर कस्टमरने मला म्हटलं आहे, म्हणजे अपशब्द बोललेले आहे. तर मी माझं कामच कसं कन्फर्मेशन करणं आणि मी काही अपशब्द न बोलूनही तसं मला वाईट शब्द बोलण्यात आले आणि मारहाण पण करण्यात आली.
आणि काही चुकी न असताना. एकतर आमचं काम असं आहे की आम्हाला 10 रुपये पार्सलप्रमाणे पेमेंट मिळते, असं काही फिक्स पेमेंट नसतं. आणि आमच्यासोबत असा अन्याय झाल्यावर आम्ही तर पाऊल उचलणार, कारण की
किती तारखेची घटना आहे? किती तारखेची घटना आहे?
ही घटना आहे 23 तारखेची, रविवारी 23/2/2025.
समोरचे व्यक्ती कोण होते?
समोरचे व्यक्ती होते केशव भीमराव ठाकरे, आर्णी ठाणेदार. आणि पार्सलवर फक्त एवढंच नाव होतं, असं काही कंसामध्ये ब्रॅकेटमध्ये किंवा असं काही लिहून नव्हतं आर्णी ठाणेदार वगैरे वगैरे. तर आम्हाला जे नाव आहे ते नावानेच कन्फर्म करावं लागतं पार्सल. तर आम्ही नाव विचारल्यामुळे आमच्यावर अपशब्द बोलण्यात आले, राग काढण्यात आला, मारहाण पण करण्यात आली. आणि तेव्हा मारहाण पण केली आणि आमच्यावर कसं गच्ची पण, हो इथं आले होते, सिव्हिल ड्रेसवर आले होते.
ठाणेदार इथं आले होते का?
आणि माझ्यासोबत सोबत आमचा जेवढा स्टाफ आहे त्यांना पण धमकी दिली का तुमच्या सगळ्यांना मी गायब करून टाकीन, माझ्या पावरला तुम्ही ओळखत नाही, मी काही पण करू शकतो, तुमच्या सगळ्यांना गायब करून टाकू शकतो. अशा प्रकारे आम्हाला धमकी पण दिली, मारहाण केली.
किती जण आले होते?
2 जण आले होते. त्यांचा युनिफॉर्म तर सिव्हिलच होता. आणि कसं आहे माहिती आहे का सर, कोणी पण असलं तर त्यांच्या फील्डमध्ये त्यांची लोकं ओळखतात, सगळे लोकं तर ओळखणार नाही ना नावाने की हे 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 आहे म्हणून, बरोबर. आणि सिव्हिल असल्यावर तर कोणीच नाही ओळखणार. आता कोणालाही जरी म्हटलं का हे हे अमुक तमुक कोण आहे, ज्यांना माहीत असते ते ओळखते, ज्यांना माहीत नसते ते फक्त माहीत नाही म्हणते. तसं आमचं
तुम्ही याबाबत तक्रार करणार आहे का?
हो, आम्ही याबद्दल तक्रार तर करणार आहे. आम्ही आमच्या ॲडव्होकेटला पण भेटलेलो आहोत. ॲडव्होकेटने आम्हाला वेळ मागितलेला आहे केस स्टडी करण्यासाठी. काही दिवसांनी आमची केस फाईल होऊन जाणार.
तुमची मागणी काय?
आमची मागणी काहीच नाही आहे. आमची मागणी फक्त एवढं आहे का आमच्यासोबत जो अन्याय झालेला आहे त्यावर न्याय मिळाला पाहिजे. आणि आम्हाला किती जरी प्रयत्न केला की आता किंवा नाही आमच्याकडून चूक झाली किंवा काही कॉम्प्रोमाइज करतो म्हटलं तर ते आम्हाला मान्य नाही. कारण की आमची काही गलती नसताना तेव्हा पण आम्हाला म्हटलं असतं की ठीक आहे जाऊ दे, जे झालं ते झालं, आम्ही पण मान्य केलं असतं ठीक आहे बा आमची गलती. पण शिवीगाळ करणं, येऊन मारणं, आपल्या पोस्टचा गैरवापर करणं हे चुकीची पद्धत आहे माझ्या विचाराने तरी.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव धीरज राजू गेडाम आहे.
कोणत्या कुरिअरला काम करता तुम्ही?
मी सनराईज लॉजिस्टिक आर्णी येथे कुरिअर कंपनीला पार्ट टाईम जॉब करतो.
तुमचं ऑफिस कुठं आहे?
आमचं ऑफिस आहे विश्रामगृहाजवळ TVS शोरूमच्या बाजूला.